नमस्कार, Ground Zero मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती आणि महाविकास आघाडीतील काही नेते पक्षांतर करतील असे दावे केले जात असतानाच मतदारसंघातील बदललेल्या परिस्थितीमुळे Harshwardhan Patil हे भाजपाचे इंदापुरातील दमदार आणि प्रमुख नेते पक्षांतर करून शरद पवारांसोबत जातील अशी राजकीय चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान गेल्या विधानसभेतच शरद पवारांवर टीका करणारे Harshwardhan Patil नक्की का डगमगले, पाहुयात आजच्या Ground Zero मध्ये. तर गेल्या विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरच Harshwardhan Patil यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. काँग्रेस सोडून त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीची युती होती. काँग्रेस राष्ट्रवादीची युती असताना हर्षवर्धन पाटलांनी वारंवार अशी टीका केली की मित्रपक्षाने छळलं आणि स्वपक्षीयांनी वाऱ्यावर टाकलं, त्यामुळे त्यांनी तेव्हा भाजपामध्ये प्रवेश केला. आता भाजपामध्ये प्रवेश करणारे Harshwardhan Patil यांना दोन हजार एकोणीस साली भाजपाने इंदापुरातून जागा जरी तिकीट जरी दिलं तरी सुद्धा Harshwardhan Patil यांचा राष्ट्रवादीच्या उमेदवारासमोर पराभव झाला. आणि आता अगदी वर्षभरापूर्वीच भाजपासोबत भाजपा महायुतीसोबत आपण बघितलेलं आहे अजित पवार सोबत आलेले आहेत. त्यामुळे ज्यामुळे Harshwardhan Patil हे काँग्रेस सोडून भाजपात आले तीच व्यक्ती म्हणजेच अजित पवार आता महायुतीत आल्यामुळे मोठ्या अडचणी निर्माण झाल्या हर्षवर्धन पाटलांसाठी आणि याचा याचा संदर्भ किंवा याचा प्रत्यय वारंवार आला. दरम्यान Harshwardhan Patil यांनी जाहीर सभेतही त्यांची नाराजी वारंवार बोलून दाखवली. लोकसभा निवडणुकांसाठी जेव्हा भाजपाची संकल्प यात्रा आयोजित करण्यात आलेली त्या संकल्प यात्रेच्या सभेत सुद्धा व्यासपीठावर फडणवीसांसमोर हर्षवर्धन पाटलांनी त्यांची खदखद बोलून दाखवली. काय घडलं होतं तेव्हा Harshwardhan Patil व्यासपीठावर काय म्हणाले होते लोकसभेच्या वेळेस, पाहूयात.
बऱ्याच वेळा आपल्याला त्रास झालेला आहे साहेब. इथं या तालुक्यामध्ये खरंच साहेब आपण गृहमंत्री आहात, माझी कोणावर टीका करायची नाही, पण साहेब भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये साहेब खरंच आपल्याला लक्ष घालावं लागेल साहेब. ही जनता त्रस्त झालेली आहे, भ्रष्टाचाराकरता त्रस्त झालेली आहे साहेब. सांगतो, सगळे प्रामाणिक माणसं आहेत साहेब, पण स्वाभिमानी माणसं आहेत. आज साहेब या सगळ्या लोकांची अपेक्षा एवढीच आहे की महायुतीचा धर्म आम्ही पाळायचा, तर महायुतीचा धर्म आपल्या मित्र पक्षांनी सुद्धा पाळला पाहिजे, ही साधी माफक अपेक्षा आहे साहेब.
तर लोकसभा निवडणुकांच्या वेळेस ज्या पद्धतीने युतीचा धर्म आम्ही पाळतोय त्याच पद्धतीने मित्रपक्षांनीही पाळावा असं थेट विधान त्यांनी व्यासपीठावर केलं होतं. आता लोकसभेमध्ये बारामतीमध्ये तर पराभव झाला महायुतीचा, मात्र सध्या इंदापूर मतदारसंघात राजकीय परिस्थिती काय आहे ती समजून घेऊयात आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांच्याकडून.
लोकसभेनंतर आता इंदापूरच्या विधानसभेची जोरदार चर्चा आता सुरू झालेली आहे. एकीकडं भाजपकडून माजी सहकार मंत्री Harshwardhan Patil हे इच्छुक आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे हे देखील इंदापूरच्या विधानसभेसाठी इच्छुक आहेत. यामुळे आता या दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. तर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचा निर्णय हे दोन्ही नेते मानणार आहेत असं दोघांनी देखील काल सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांच्या गटाकडून आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने हे देखील इच्छुक आहेत. यामुळे शरद पवार गटाकडून इंदापूरच्या विधानसभेची उमेदवारी कोणाला मिळणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यामुळे आता इंदापूरचं राजकारण तापल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, इंदापूर.
तर Harshwardhan Patil यांनी अपक्ष म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि कॅबिनेट मंत्रिपदापर्यंतची मजल मारली. पुणे जिल्हा परिषदेत सदस्य इथपासून त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला होता. पाहुयात त्यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास कसा राहिलाय. तर पुणे जिल्हा परिषदेतील सदस्यत्वापासून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ असे सलग चार वर्ष इंदापूर विधानसभेत ते आमदार राहिलेत. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीमध्ये कृषी, जलसंधारण आणि फलोत्पादन मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यानंतर दोन हजार दोन ते दोन हजार चार या कालावधीमध्ये राज्याचे विपणन आणि रोहयो मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. दोन हजार चार पासून ते दोन हजार नऊ पर्यंत विपणन, रोहयोसह संसदीय कामकाज मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. तर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या दरम्यान त्यांनी कॅबिनेट मंत्रीपदापर्यंत मजल मारली.
दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीच्या दत्ता भरणेंनी Harshwardhan Patil यांना पराभूत केलं. तेव्हापासून राष्ट्रवादी विरोधात त्यांनी उघड नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली. Harshwardhan Patil आणि अजित पवारांमध्ये धुसफूस ही वारंवार समोर येत होती. त्यामुळे दोन हजार एकोणीस साली निवडणुकांच्या अगदी तोंडावर त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. आता पवारांसोबत आरपारची लढाई असेल असा आक्रमक पवित्रा दोन हजार एकोणीस साली त्यांनी घेतलेला. दोन हजार एकोणीस साली त्यांना भाजपाने इंदापुरातून उमेदवारी दिली. मात्र अगदी कमी फरकाने दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीच्या भरणेंनी हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला. तर गेल्या विधानसभेमध्ये ज्या उमेदवाराच्या समोर Harshwardhan Patil उभे राहिलेले आहेत त्याच उमेदवाराचा पक्ष अर्थात अजित पवार राष्ट्रवादी हेच आता महायुतीत सामील झाले. त्यामुळे आता हर्षवर्धन पाटलांसमोर मोठं प्रश्नचिन्ह उभं टाकलेलं आहे. तर गेल्या वर्षी अजित पवार सामील झाल्यामुळे आता Harshwardhan Patil अस्वस्थ झालेले आहेत. त्यांची अस्वस्थता नक्की कशामुळे आहे आणि लोकसभेत नक्की काय घडलं होतं पाहूयात. तर लोकसभेत बारामतीत राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवारांना उमेदवारी मिळाली. भाजपाचे Harshwardhan Patil त्यांना विजयासाठी मदत करणार का हा सवाल त्यानिमित्ताने उपस्थित झाला. फडणवीसांनी हर्षवर्धन पाटलांची समजूत काढली आणि विधानसभेमध्ये परतफेड केली जाईल या कबुलीवर राष्ट्रवादीला मदतीचं आश्वासन हर्षवर्धन पाटलांनी दिलं. मात्र आता इंदापूरच्या जागेवर राष्ट्रवादीने पुन्हा दावा केलेला आहे आणि म्हणूनच Harshwardhan Patil राशपात जाण्याच्या चर्चा होऊ लागल्या आहेत. तर दोन हजार एकोणीस साली मित्र पक्षामुळे Harshwardhan Patil यांनी काँग्रेस पक्ष सोडत भाजपामध्ये प्रवेश केला होता. दोन हजार एकोणीस साली अजित पवार यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. भलेही आघाडी तुटली तरीही बेहत्तर, पण इंदापूरची जागा सोडणार नाही अशी गर्जनाच अजित पवारांनी त्यावेळेस केली होती. आता हेच अजित पवार भाजपासोबत सरकारमध्ये सहभागी झाल्याने पुन्हा एकदा इंदापूरच्या जागेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. पुन्हा इंदापूरच्या जागेवर आता जर अजित पवारांनी अडून बसले आणि सत्ताधारी आमदार म्हणून इंदापूरची जागा दत्तात्रय भरणे यांना सुटेल असं जर झालं तर त्यामुळे Harshwardhan Patil हे नाराज असल्याचं दिसतंय आणि त्याचमुळे Harshwardhan Patil हे भाजपा सो हे आता भाजपा सोडून पुन्हा राशपामध्ये प्रवेश करणार अशा चर्चाही रंगू लागलेल्या आहेत. दरम्यान हा संपूर्ण वाद अजित पवार आणि हर्षवर्धन पाटलांमधला हा वाद किंवा पवार आणि पाटलांमधला हा वाद हा काही वर्षातला नाहीये, तर हा फार जुना वाद आहे. नक्की हा वाद काय आहे समजून घेऊयात.
तर Harshwardhan Patil यांच्या नाराजीचं कारण हे शरद पवारांशीच जोडलेलं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली Harshwardhan Patil यांचे काका आणि माजी मंत्री शंकरराव पाटील यांचं तिकीट पवारांनी कापलं होतं बारामती लोकसभेतून. बारामतीमधून शंकरराव पाटील यांच्याऐवजी अजित पवारांना तेव्हा उमेदवारी मिळाली. तेव्हापासून शंकरराव पाटील आणि Harshwardhan Patil हे पवार कुटुंबियांबाबत नाराजच आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली Harshwardhan Patil पुणे जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते, मात्र त्यावेळी काँग्रेसने त्यांचं तिकीट नाकारलं आणि अजित पवारांमुळे तिकीट नाकारल्याचं काँग्रेसचं म्हणणं होतं. त्यामुळे काँग्रेस विरोधात अपक्ष उभं राहून Harshwardhan Patil विजयी सुद्धा झाले. तर आता याच संपूर्ण वादामुळे Harshwardhan Patil हे भाजपा सोडून राशपात प्रवेश करणार अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत. याच संदर्भात राशपच्या खासदार सुप्रिया सुळे यांचीही प्रतिक्रिया समोर येते. Harshwardhan Patil राज्यातील फार मोठे नेते आहेत आणि Harshwardhan Patil यांचं अनेक वर्षांचं योगदान फक्त इंदापूर किंवा पुणे जिल्ह्यापुरतं नाही तर त्यांचं योगदान मोठं आहे. जरी आम्ही वेगळ्या विचाराच्या पक्षात असलो तरीही आमचे कौटुंबिक संबंध चांगले आहेत आणि जर भाजपा त्यांच्याशी अपन अपमानास्पद बोलत असेल तर हे दुर्दैवी असल्याचं यावेळेस शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलेले. त्या इंदापूरमध्ये बोलत असताना त्यांनी हे सगळं म्हटलं असून त्या नक्की काय बोललेल्या आहेत पाहूयात.
समरजित घाटगे आणि Harshwardhan Patil या दोन्ही कुटुंबांचे माझे अनेक दशकाचे संबंध आहेत. म्हणजे समरजित घाटगेंना मी किती वर्ष ओळखते आणि हर्षवर्धन भाऊंचे तर आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत. पण कौटुंबिक संबंध पाळण्याची जबाबदारी दोन्ही बाजूनी असते आणि ते भाऊंनीही पाळले. जरी भाऊ एका वेगळ्या विचाराच्या पक्षात आज काम करत असले तरी हर्षवर्धन भाऊच्या सगळ्या कुटुंबाचे आणि आमचे संबंध दोन्ही बाजूनी जपले गेलेले आहेत आणि समरजित घाटगेंची तीच केस आहे.
तर Harshwardhan Patil भाजपा सोडून राशपमध्ये प्रवेश करू शकतात, त्यामागे कारणं काय आहेत समजून घेऊयात. तर इंदापूर मतदारसंघात राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत. युती धर्मानुसार जागा राष्ट्रवादीकडे जाणार आहे. राष्ट्रवादीमध्ये भरणे एकमेव धनगर आमदार असल्यामुळे इंदापूरची जागा राष्ट्रवादी सोडणार नाही. Harshwardhan Patil आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात फारसं सख्य नाही.
Harshwardhan Patil इंदापुरातून विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटलांचे गावभेटीचे दौरेही सुरू झाले. तर महायुतीकडून Harshwardhan Patil यांना अद्याप शब्द देण्यात आलेला नाहीये आणि Harshwardhan Patil शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चाही सुरू आहे. तर Harshwardhan Patil राशपामध्ये जाणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र यावर हर्षवर्धन पाटलांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, पाहूयात. लोकांच्या भावना समजून घेतोय, कार्यकर्त्यांच्या भावना आता तीव्र आहेत. सुप्रिया सुळेंना दोन हजार एकोणीस मध्ये मदत केली, मात्र तीन महिन्यात विधानसभेला आम्हाला डावललं गेलं असं त्यांनी म्हटलं. आता दोन हजार चोवीस लाही जागा भाजपाकडे राहील असं वाटलं, त्यात अजित पवार आमच्यासोबत आले. जागा विद्यमान आमदाराला जाईल की आम्हाला सोडली जाईल याबाबत आम्हाला कुठलीही कल्पना नसल्याचं हर्षवर्धन पाटलांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे साहजिकच कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरल्याचं Harshwardhan Patil म्हणतात. गेल्या दहा वर्षांपासून कार्यकर्त्यांवर संघर्षाचा काळ राहिलेला आहे. कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. इंदापूर तालुक्याची ओळख ही भ्रष्ट तालुका अशी झालेली आहे आणि विधानसभा निवडणुकीत बदल घडवून आणायचा आहे असं जनतेला वाटतंय. तर आता Harshwardhan Patil नाराज असल्याचं दिसतंच आहे. Harshwardhan Patil सध्या भाजपामध्ये आहेत. भाजपामधून युती धर्मानुसार उमेदवारी मिळणार नाही अशी शक्यता असल्याने पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून Harshwardhan Patil यांनी अपक्ष राहून विधानसभा निवडणूक लढवावी यासाठी फलकबाजी करत दबावतंत्र सुरू करण्यात आलेलं आहे. इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून दबावतंत्र बनवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. तर Harshwardhan Patil यांच्या समर्थकांकडून इंदापूर तालुका विकास आघाडीचा पॅटर्न समोर आणण्यात आलाय. ऑगस्ट महिन्यात इंदापूर तालुक्यात इंदापूर तालुका विकास आघाडीच्या शंभर शाखा उघडल्या जाणार आहेत आणि काही दिवसांपूर्वी इंदापुरात Harshwardhan Patil यांच्या समर्थकांकडूनही जोरदार फलकबाजी करण्यात आली होती. Harshwardhan Patil यांनी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये विमान या चिन्हावर अपक्ष लढून निवडणूक जिंकली होती. याच विमानाची पुनरावृत्ती होणार आहेत असे संकेत निनावी फलक इंदापूर शहरात झळकले होते. इंदापूर तालुका विकास आघाडी असे फलक देखील यावेळेस झळकले आणि शरद पवार यांच्या संपर्कात Harshwardhan Patil असल्याची चर्चाही होती.
त्यामुळे लवकरच आता Harshwardhan Patil राशपामध्ये प्रवेश करणार की पुन्हा एकदा अपक्ष राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Ground Zero मध्ये आणखी एका महत्त्वाच्या विषयाचा आढावा घ्यायचा आहे, पण त्याआधी एक छोटीशी विश्रांती.